नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात वाढ, सरकारने घेतला मोठा निर्णय. काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दलची माहिती केंद्र सरकार आणि राज्य सरकारनुसार वेगवेगळी आहे. तुम्ही दिलेल्या माहिती अगदी बरोबर आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयाबद्दलचे नियम केंद्र सरकार आणि विविध राज्य सरकारचे वेगवेगळे आहेत. निवृत्त वयाबद्दल महत्त्वाचे मुद्दे. वाढीचा प्रस्ताव. निवृत्तीचे वय वाढवण्याबद्दल अनेक वेळा चर्चा होते. यामागे वाढलेले आयुर्मान, कर्मचाऱ्यांचा अनुभव टिकवून ठेवणे आणि पेन्शनचा खर्च कमी करणे अशी कारणे दिली जातात. मात्र अद्याप याबाबत कोणताही अंतिम निर्णय घेतलेला नाही. सक्तीची निवृत्ती. सरकारने काही नियमांनुसार, उदाहरणार्थ मूलभूत नियम छप्पन्न, काही कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षमतेवर आधारित सक्तीची निवृत्ती देण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. हा नियम नियमित निवृत्तीच्या वयापेक्षा वेगळा आहे. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दल अनेक अफवा पसरत आहेत. या संदर्भात अखेर असलेली खरी परिस्थिती आणि सरकारची अधिकृत भूमिका खालीलप्रमाणे आहे. सध्याचे निवृत्तीचे वय. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सध्याचे निवृत्ती वय साठ वर्षे आहे. सोशल मीडियावर viral झालेल्या बातम्यांमध्ये निवृत्तीचे वय बासष्ट वर्षे केल्याचा जो दावा केला जात आहे तो खोटा आहे. पी आय बीने या दाव्याचे स्पष्ट खंडन केले आहे. राज्यानुसार निवृत्ती वयात फरक असू शकतो. उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. सरकारची भूमिका आणि सक्तीचे निवृत्ती. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी संसदेत स्पष्ट केले आहे की केंद्र सरकारचा कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात कोणतीही बदल करण्याचा विचार नाही. सरकार सेवानिवृत्तीचे वय साठ वरून कमी करून अठ्ठावन्न वर्षे करण्याचा कोणताही प्रस्ताव विचारात घेत नाहीये. तसेच सेवानिवृत्तीच्या वयात लवचिकता आणण्यासाठी किंवा त्यात बदल करण्यासाठी कोणतेही नवीन नियम बनवण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. याशिवाय सरकारने मूलभूत नियम छप्पन यासारख्या नियमांनुसार काही विशिष्ट अटी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती देण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. हा नियम अशा कर्मचाऱ्यांवर लागू होतो ज्यांची कार्यक्षमता कमी झाली आहे. या या नियमाचा उद्देश प्रशासकीय यंत्रणा अधिक कार्यक्षम बनवणे हा आहे आणि याचा सेवानिवृत्तीच्या वयाशी थेट संबंध नाही. महत्त्वाची सूचना. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याबद्दल अनेकदा चर्चा आणि अफवा पसरतात. मात्र या संदर्भात केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. यामुळे या बातम्यांवर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत स्रोतांकडून खात्री करणे महत्त्वाचे आहे. काही विशिष्ट पदे आणि विभागांनुसार या वयात बदल असू शकतो, पण सर्वसाधारणपणे हीच मर्यादा लागू होते. निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत अनेक चर्चा होत असल्या तरी सध्या केंद्र किंवा राज्य सरकारने कोणताही अधिकृत निर्णय घेतला नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.